महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा मनसे नेते नवनिर्माण अमित ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना धसई येथील साखरवाडी येथे शुक्रवारी धान्य वाटप करण्यात आले या कार्यक्रमासाठी मनसे तालुका अध्यक्ष विजय बेरे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना अध्यक्ष विक्की जयवंत मांजे तालुका उपाध्यक्ष दिनेश वेखंडे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना सचिव जयेश भेरे तालुका उपाध्यक्ष रोहन गगे विभाग अध्यक्ष दीपेश डिंगोरे शहर उपाध्यक्ष अजिंक्य पितळे रविंद्र फरडे पंढरी वाघ तसेच ग्रामस्थ आणि महाराष्ट्र सैनिक हे उपस्थित होते युवा हृदय सम्राट सन्मान्य अमित साहेब ठाकरे यांचा वाढदिवस या ठिकाणी आणि ह्या वाढदिवसाच्या निमित्त आपण या ठिकाणी हे धान्याचं कीट म्हणजे गृह उपयोगी असं महत्वपूर्ण असं कीट आपण प्रत्येक घरात देणार आहोत आणि त्यानिमित्त आमच्या तालुका अध्यक्ष सन्मान्य विजयजी भेरे साहेब आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे तालुका अध्यक्ष भिकी मांजे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत त्यासोबत हे समज आमची संपूर्ण पदाधिकारी आणि इतर सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत तर हा छानसा कार्यक्रम साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण योजला आहे तर भेरे साहेबांना मी विनंती करतो की आपण या कार्यक्रमासंदर्भात